मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा इंटरेस्टिंग ट्विस्ट घडला आहे. आता सगळेजण उर्मिलाला बोलतात आणि म्हणतात, काय ग उर्मिला, ही सगळी तुझी चूक आहे, असं का वागलीस ग तू? आणि काय ग असं का केलंस तू सगळं? आणि तुला काही वाटलं नाही का? अगं ते बुवांसोबत असं कशाला वागायचं? ते गरीब माणूस आहेत ना खूप, त्यांच्याशी असं नव्हतं वागायला पाहिजे, तू चुकीचं वागलीस त्यांच्यासोबत, असं म्हणत असतात. तर आता लगेच ती म्हणते की हे बघ, तेवढा तिथे इंद्र येतो आणि इंद्र म्हणतो की उर्मिला वाहिनी, खरंच चूक केली आहे तुम्ही खूप मोठी. राणीचे वडील किती प्रेमाने आणि यांनी आले होते इथे, तुम्ही त्यांच्याशी असं का वागलात? अहो तुमच्या माहेरची जर माणसं आली असती, तुम्ही त्यांच्याशी असंच वागलाच असता का? त्यांना पण असाच अपमान केला असता का त्यांचा? अहो राणीचा माहेरची माणसं आली तर तुम्ही त्यांचा कसा अपमान करताय? आणि तुमच्या माहेरचे आले असते तर तुम्ही असा अपमान केला असता का त्यांचा? नसता केला ना. मग का तुम्ही त्यांचा अपमान केला राणीचा, राणीच्या बोवांचा? असं करायला नको होतं तुम्ही. तुम्ही खरंच चुकलाय उर्मिला वहिनी, असं म्हणत असतात. तर आता राणी म्हणते की हो उर्मिला वहिनी, हे बघा तुमच्या माहेरचं कुणी आलं मी काही अपमान करते का, बोलते का? अहो तुम्ही माझ्या जागेवर राहून बघा ना काय होतं ते. अहो असं हो तुम्ही माझ्या बुवांसोबत नको होतं वागायला. अहो तुम्हाला काही वाटतं का? अहो ते माझे बुवा आपल्या माहेरची माणसं आपल्यासाठी जे पाठवतात ते प्रेमानेच पाठवतात आणि ते प्रेमाने पाठवलेलं तुम्ही असं का वागताय? अहो ते प्रेमाने माझ्या आईने माझ्यासाठी खीर बनवून पाठवली होती आणि तुम्ही त्याला विष म्हणताय, घाण म्हणताय, मरण म्हणतायत आपण या खाल्ल्यावरती. असं का बोललात तुम्ही? अहो मला खूप वाईट वाटलं बरं का त्याचंवालं. तुम्ही असं नको होतं करायला. अहो असं चुकीचं वागला तुम्ही त्यांच्यासोबत, असं का केलं तुम्ही? अहो खरंच माझ्या आईने प्रेमाने दिलेली गोष्ट तुम्ही नाकारली, तुम्ही तिचा असा अपमान केला, त्याचा मला किती वाईट वाटलं माहिती आहे का? अहो एका मुलीसाठी तिचे घरचे सगळे काही चांगलंच पाठवत असतात, असं तुम्ही अपमान करायला नको होता माझ्या बुवांचा. तर आता लगेच उर्मिला म्हणते की माझं चुकलं. तर आता आबा म्हणतात की हे बघा चुकलं म्हणून जमणार नाही आहे उर्मिला, हे बघ तू खरंच खूप मोठी चूक केली आहे, आता हे शेवटचं तुझं वालं, इथून पुढे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही आहे. अगं तू असा माझ्या दारात आलेल्या माणसांचा अपमान नाही करू शकत. आणि हे बघ हे आमचे व्यही आहे बुवा, आणि त्यामुळे ते व्यहींचा अपमान करणं हा खूप मोठा चूक आहे, त्यांची माफी माग. तर ती म्हणते की चुकलं माझं, जाते मी. तर ती जाऊन निघून जाते. तेवढ्यात इंद्र म्हणतो उर्मिला वहिनी थांबा, अशी कोणी माफी मागतं का? समोर आहे त्यांच्या, त्यांना म्हणा माझं चुकलं, मी असं परत वागणार नाही. तर आता उर्मिला येते. तर तेवढ्यात आता बुवा म्हणतात की त्याची काही गरज नाही आहे, अहो नका माफी मागायला लावू, माझ्या मुलीसारखी आहे. तर आता लगेच इंद्रान ते म्हणतात की नाही नाही, माफी तर मागितलीच पाहिजे तिनं, तिने माफी मागायला नाही काय झालं, तिने माफी मागितलीच पाहिजे, माफी माग. तर आता लगेच ते म्हणतात की माफी माग कशासाठी, आम्ही नाही मागणार मी माफी. तर आता लगेच ते म्हणतात की काय, उर्मिला म्हणते की मागते माफी. आणि उर्मिला म्हणते की माफ करा, माझ्याकडून चूक झाली आहे, असं करा मी परत नाही वागणार. तर आता लगेच विक्रांत पण काहीच बोलत नाही. उर्मिला तिथून निघून जाते. आणि इकडं आता लगेच जो इंद्र आहे, इंद्र म्हणतो की बुवा या ना आतमध्ये. आणि बुवान त्यांना आतमध्ये घेऊन येतात. बुवांना आतमध्ये आणल्यावरती आता लगेच तिथे जे आबा आहे ते म्हणतात जाणार आणि अगं त्यांना नुसतं चहा पाणी पाणी नको देऊ, त्यांच्या नाश्त्याचं चहा पाण्याचं बघ जा. तर आता राणी म्हणते ठीक आहे. राणी तिकडे स्वयंपाकाचं ते बघायला जाते. इकडं जी उर्मिला आहे ती रागा रागा रूममध्ये जाऊन बसलेली असते आणि ती म्हणत असते की खरंच माझ्याशी खरंच असं चूक झालं. आणि इकडं जी मालती आहे ती पण उर्मिलाला बोलते आणि म्हणते की उर्मिला खरंच चुकीचं वागली आहेस तू, असं वागायला नको होतं. त्याचं तिला खूप वाईट वाटतं. ती म्हणते की मालती आई पण आता बदललं आहे. आणि ती म्हणत असते विक्रांत बघितलं ना बाहेर काय घडलं ते, अरे सगळ्यांसमोर माझा अपमान झाला तरी तू काही बोलला नाही. तर आता विक्रांत म्हणतो की काय बोलणार, तुला कळत नाही का उर्मिला कुठे काय बोलायचं कुठे नाही, तुझीच चूक आहे ही सगळी, तुझ्यामुळे हे सगळं झालं आहे. तर उर्मिला म्हणते हो तू पण आता मला दोष दे असं म्हणते. तर आता इकडं लगेच जी राणी आहे ती राणी आता बुवांना नाश्ता वगैरे देते. बुवा चहा पाणी घेतात, नाश्ता करतात आणि तिथून जायला निघतात. जायला निघालेले असतात तेवढ्यात राणी म्हणते की बुवा हे बघा तुम्ही आईला ह्याबद्दल काही सांगू नका, इथे काही घडलं तरी ते सांगू नका. अहो मी खरंच खूप खुश आहे इथे, पण इथे थोडंसं दाखवण्यासाठी ते करतात असं थोडं होतच असतं, घर म्हटलं की तिथं भांडणं तंट आलेच, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळे सुखी आहोत, सगळं काही चांगलं आहे, तुम्ही आमची काळजी करू नका बुवा, हे सगळं काही चांगलं आहे, पण थोडं भांडणं तंटे होणारच अहो तुम्हाला माहिती ना, पण तुम्ही आईबाला काही सांगू नका याबद्दल. तर आता लगेच जी बुवा आहे ते म्हणतात अगं राणी तू आमच्यापासून लपवण्यासाठी किती काय काय करशील गं, पण काय करणार अगं आम्हाला कळतंय तुझी वेदना, तू आमच्यापासून लपवण्याचा प्रयत्न करतेस पण हे चुकीचं आहे, तू आम्हाला मोकळ्या मनाने सांगत जा, मला सांगत जा, आईला नको सांगत जाऊ. तर राणी म्हणते की हो बुवा, पण तुम्ही आत्ता घडल्याबद्दल आईला सांगू नका, कारण की तिचा जीव खूप हळवा होईल, तिला खूप वाईट वाटेल, त्यामुळे तिला काही सांगू नका. तर आता लगेच बुवा म्हणतात की नाही सांगणार, तू नको काळजी करू. आणि आता लगेच बुवा म्हणतात राणी काळजी घे स्वतःची. आणि ते राणी म्हणते की हो बघा आपण आता फक्त इंद्र सरांकडे आणि आबांकडे लक्ष दिलं पाहिजे, ते मला किती जीव लावतात बघितलं ना तुम्ही, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं म्हणते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.